इथे कशासाठी जमलोय? साक्षरता. ह्याच विषयावर आपला जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये येथील विद्यार्थी सादर करीत आहेत एक छोटंसं नाटक. धन्यवाद.
मीनू, इथे बाबांना जाऊन शेतातनं बोलून आण जेवायला.
हो बाळा, थांब, थोडं काम राहिले, जाऊ लगेच आपण. अरे बाळा, काय सांगू, आपल्या शेतात या वर्षी पीकच उगलं नाही. आपल्या शेतीचं खूप कर्ज आहे. बरं जाऊ दे, आपण घरी जाऊ.
अहो, असं का बसलाय डोक्याला हात लावून?
काय सांगू आता, आपल्या शेतीचं कर्ज आहे.
अहो, असू द्या, हात या जेवाय वाढते तुम्हाला.
अरे बाळा, आपल्याकडे पैसे नाही, आपण शिकू शकत नाही.
अहो,
पण ती हट्ट करते.
आणि तिला काही कळत नाही. होती का बघा, जेवाय वाढते.
बरं, संध्याकाळी
जावा. अहो, तुम्ही जाणार होता, काय झालं?
हो, निघालोय आत्ता.
बाबा बाबा, मला खाऊ पाहिजे.
येताना घेऊ आपण, चल.
अरे म्हण्या, इकडं काय काम काढलं?
अहो, माझ्या मुलीला शिकायचे, पैसे द्याल का थोडे?
अरे, तुला माहित नाही आपल्या गावात मुली शिकत नाहीत? मुलींसाठी फक्त तच आहे.
अहो, पण ती खूप हट्ट करते शिकायचे.
अजिबात नाही. मी तुला एक वेळ शेतीसाठी पैसे देईन, पण मुलीच्या शिक्षणासाठी मी तुला एक रुपया देखील देणार नाही.
बर, पण शेतीसाठी तर द्याल ना?
किती हवेत?
500.
सही कर.
मला सही येत नाही.
अंगठा दे. धर.
जा. एक बिस्किट पुडा द्या हो.
20 रुपये द्या.
एवढे कशाचे पैसे?
तुम्ही कसं शिकलाय तुम्ही? 20 रुपयाला बिस्किटचा पुडा आहे, 20 रुपये द्या. अहो बाबा, बिस्किटचा पुडा तर 10 रुपयालाच येतो. आता महागाई लय वाढली, 20 रुपये द्या, नाही तर निघा इथून.
बरं, देतो, धर. तू आता घरी जा, मी शेतात चाललोय.
कोण आहात तुम्ही आणि का का इकडे आलात?
आम्ही गावात साक्षर आलो आहोत.
अरे, तुम्हाला माहित नाही या गावात कोणी शिकत नाही, तुम्ही जावा इथून बाहेर.
आमचं ऐकून तरी घ्या.
अजिबात नाही, या गावात मुलींसाठी व मुलांसाठी शिक्षणासाठी काहीच नाही, तुम्ही जावा गावाच्या बाहेर. अजिबात नाही, तुम्ही गावाच्या बाहेर निघा. बघतो कसा शिकवताय.
अगं, तू मला मगाशी दुकानात दिसलीस बाबांबरोबर तुझ्या. नाराज का होतीस?
अगं, मला शिकायचंय. माझ्या बाबांकडे एवढे पैसे नाही आहेत मला शिकवण्यासाठी.
मी तुला उद्यापासून शिकवेन. तू तुझ्या बाबांना सांग की मला शिकायचं आहे. तुझ्या बाबांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दे, नाहीतर आम्ही तुझ्या उद्या घरी येतो.
मी बाबांना विचारते. बाबा, बाबा.
काय बाळा?
मला शिकायचंय. मला शिक्षणाचं महत्त्व पटलंय.
एकदा सांगितलेलं कळत नाही का? आपल्याकडे पैसे नाहीत, आपण नाही शिकू शकत.
काय झालं बाळा, का रडतेस तू?
मला बाबा ओरडले.
काय जाऊन विचारलंस तू त्यांना? ठीक आहे, आल्यावर बोलते मी त्यांना. अहो, का ओरडला? तिला लहान आहे ती.
ती हट्ट करते की मला शिकायचेच.
तिला काय कळतंय तवा?
तुला नाही कळत काय? तू गप बस.
आई, मी खेळायला जाते. मला बाबा ओरडले.
या, बसा.
अहो, तुम्ही इथं कसं काय?
अहो, आम्हाला चालतं, आम्ही सुद्धा माणसंच आहोत. अहो, तुमची एवढी मुलगी सुंदर, तिला शिक्षणाची आवड आहे, तुम्ही तिला का पाठवत नाहीत शिकायला?
अहो, आमची परिस्थिती तशी नाहीये. शेतकऱ्याचं कर्ज आहे आमच्या डोक्यावर.
तुम्हाला कोण म्हटलं शिक्षणासाठी पैसे लागतात?
बर, आम्ही तिला उद्यापासून शाळेत पाठवू.
ठीक आहे, चालतंय.
बर.
आणि येताना उद्याबरोबर तुझ्या मैत्रिणींना सुद्धा शिकायला घेऊन ये. हा, चालतंय, आम्ही येतो.
अशा प्रकारे शिक्षकांनी गावकऱ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि हे सांगितलं की तुम्ही शिकलं पाहिजे. आता बघूया पुढे त्यांच्यावर काय परिणाम होतोय त्याचा.
बघ बाळा, तू जर शिकलीस तर आपल्याला सावकार जगू देणार नाही.
अहो असू द्या, तिला कळत नाही, तिची इच्छा आहे, जाऊ द्या शाळेत तिला. जा बाळा तू.